हम तुम्हारे साथ हैं.
तुळजाभवानी,
हम तुम्हारे साथ हैं.
शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आनंदजी दिघे साहेब यांच्या विचाराशी नतमस्तक होऊन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विचाराने आणि आपल्या महायुतीच्या सर्वच प्रमुख वरिष्ठ नेत्यांच्या विचाराने उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितजी पवार साहेब, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाने आज आपल्या महाराष्ट्रामध्ये अतिशय विकासाचं राजकारण चालू आहे. या महायुतीच्या मेळाव्यासाठी आपण जमलेले सर्व मंत्रीगण, आमदार, खासदार, सर्व जिल्हा प्रमुख, जिल्हाध्यक्ष, सर्व तालुका प्रमुख, सन्माननीय स्टेज, आज महायुतीच्या माध्यमातून आपला आज पहिलाच मेळावा आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी उठाव केला आणि उठावामध्ये जनतेचा आपलं सरकार हे महाराष्ट्रामध्ये आलं आणि महाराष्ट्रामध्ये आल्याच्या नंतर दोन पक्षांपासून झालेली सुरुवात ही काही दिवसानंतर तिसराही पक्ष आपले बंधू राष्ट्रवादी देखील आपल्यासोबत जुळली आणि त्याच्यानंतर जे विकासाचं एक घोडदौड चालू आहे त्या विकासाला बघून अनेक लोकही आपल्या युतीमध्ये, महायुतीमध्ये प्रवेश करतात. आज आपण गेल्या अनेक वर्ष एकमेकांच्या सोबत, आम्ही जरी दोन पक्ष सोबत होतो आणि जरी राष्ट्रवादी आमच्या विरोधात होती, पण आज विचाराने एक दिलाने तीनही पक्ष एकत्र आलेले आहेत. आज विचाराने जसे बाळासाहेब ठाकरेंचे विचार हे एकनाथजी शिंदे साहेब हे पुढे घेऊन चाललेले आहेत, त्याच पद्धतीनं भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी हे देखील त्या विचाराने सोबत राहून या महाराष्ट्र राज्याचं सरकार चालवतं. मुख्यमंत्र्यांनी गोरगरिबांसाठी मुख्यमंत्री सहायता निधीमधून अनेक कामं केली. 250 कोटीपेक्षा जास्त हे आज त्या नागरिकांपर्यंत गेले आणि नागरिकांपर्यंत जात असताना मुख्यमंत्री साहेबांनी कधीही तो कोणत्या पक्षाचा बघितला नाही, त्यांनी सर्वच लोकांना मदत केली आणि त्याच पद्धतीनं आज महाराष्ट्रामध्ये एक आरोग्याची मोठी चळवळ उभारली. आज आरोग्य खात्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत असताना महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी आता शासन आपल्या दारी हा देखील उपक्रम साजरा केला. शासन आपल्या दारीच्या माध्यमातून आजपर्यंत लोकांना शासनाच्या दारात जावं लागत होतं, पण दोन्ही मुख्यमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की यापुढं शासन आपल्या दारात येणार आहे आणि काम करायचं. आज साहेब सगळ्यांना सांगू वाटतंय, महाराष्ट्राच्या या आपल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न हे नरेंद्र मोदी साहेबांनी पूर्ण करतात. याचा आम्हाला सगळ्यांना, महायुतीलाच नव्हे तर प्रत्येक नागरिकाला याचा आनंद आहे आणि त्याचा सोहळा 22 तारखेला होतोय आणि त्या 22 तारखेच्या सोहळ्यामध्ये आपण महायुतीच्या माध्यमातून अतिशय जल्लोषात त्याचं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या पद्धतीनं आपण नाही, त्याच्यामुळं आम्हाला तुमच्यासोबत काम करत असताना लहान भाऊ म्हणा, चुलत भाऊ म्हणा, मावस भाऊ म्हणा, पण सगळे आपण भाऊ म्हणून सगळे एकत्र आपण काम करूया आणि एक दिलाने या येत्या लोकसभेला जसं गेल्या 2 टर्म आपण भारतीय जनता पार्टीचे खासदार निवडून देतोय, तसंच यावेळेस हॅट्रिक करण्याचा निर्धार आपण या मेळाव्या संदर्भात करू आणि सर्व शिवसैनिकांना, राष्ट्रवादीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनीष अण्णा काळे, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. मनीष अण्णा काळे, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना! शिवसेना!
यानंतर.